हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. श्रावण महिना सुरू होतो तेव्हापासून सुरू होणाऱ्या व्रतवैकल्यांना महत्त्व आहे. भगवान शंकरांना हा महिना खूपच प्रिय आहे आणि म्हणूनच या महिन्यात येणाऱ्या व्रतांमुळे वातावरण पवित्र होते आणि आपल्याला पापांपासून मुक्तता मिळत असते. त्यामुळे या काळात महादेवांची पूजा ही खूप फलदायी ठरत असते. श्रावण महिन्यात महादेवांची पूजा अर्चा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याशिवाय पुराणात सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजेच पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केली आणि उपवास साधनेने शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केली आणि उपवास साधनेने शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या व्रतामुळे भगवान शिवशंकर हे प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व हे अधिकच आहे. या श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवाराला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित आहे. त्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवाराचं व्रत करत असतो. तर इथे अठ्ठावीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आलेला आहे आणि या दिवशी नागचतुर्दशीचा व्रत सुद्धा असणार आहे, कारण एकोणतीस जुलैला नागपंचमी आलेली आहे आणि नागपंचमीचं व्रत जे आहे तर ते अनेक स्त्रिया करत असतात. आपल्या भावासाठी हे व्रत केलं जातं आणि हे व्रत देखील आपल्याला अठ्ठावीस जुलैला म्हणजेच पहिला श्रावण सोमवारी करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा आलेली आहे. श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केलं जातं. हे व्रत इतकं प्रभावी मानलं जातं की जो व्यक्ती हे व्रत करत असतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी दुर्वा गणपतीचं व्रत जे आहे तर ते करत असतो. तर बघा, योगायोगाने हे तिन्ही व्रत एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याकडनं हे तिन्ही व्रत जे आहे तर ते पूर्ण होणार आहेत आणि म्हणूनच धार्मिक दृष्टीने या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून आपल्याला श्रावणातील सोमवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण शिवलिंगावर अर्पण करा ही एक वस्तू. त्यामुळे साक्षात महादेव हे प्रसन्न होतील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल.
जीवनातील सर्व समस्या, अडचणी याचे निवारण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे तर या दिवशी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला श्रावण महिन्यातील पहिला सोमवारी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार आहेत, तर या चार सोमवारांपैकी तुम्ही कोणत्याही सोमवारी हा उपाय करू शकता. पण शक्य असेल तर उद्या सोमवार जो आलेला आहे तर या सोमवाराला तुम्ही उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवाराला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्याला हा एक उपाय का करायचा आहे तर तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असेल, आई मुलांची असेल किंवा सासू सुनेचं असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत, कुटुंब हे एकत्र नसेल, कुटुंबामध्ये सतत अडचणी येत असतील तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या या उपायाने शंभर टक्के दूर होतील. बऱ्याच घरांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की अगदी छोट्या छोट्या कारणांमुळे सुद्धा वादविवाद होत असतात. नवरा बायकोंचे सुद्धा सतत भांडणं होत असतात. अगदी कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असतं आणि म्हणूनच हा उपाय केल्याने घरातील भांडणं, कटकट, मतभेद यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच तुमच्या दूर होतील. तसेच हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा हा कायमचा टिकून राहील, प्राप्त झालेली लक्ष्मी तुमच्याकडे स्थिर राहील, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, नशिबाची तुम्हाला साथ मिळेल आणि त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील या उपायाने पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, मग नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारची आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा या उपायाने पूर्ण होते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. प्रत्येक सोमवारी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि दूध टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जरी तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये जाऊन ही सेवा करणार असाल तरी सुद्धा देवघरामध्ये शिवलिंग असतं त्यावरती सुद्धा ही सेवा झालीच पाहिजे, कारण त्यामध्ये शिवतत्व जे आहे तर ते जागृत होत असतं आणि त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं आणि उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं.
आता तुमची सर्व देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता आणि जर शक्य असेल तर तुम्ही हा उपाय प्रदोष काळामध्ये करा, म्हणजे सूर्यास्त होण्याच्या एक तास आधी आणि सूर्यास्तानंतर एक तास जी वेळ असते तर या प्रदोष काळ याला मानला जातो. तर या काळामध्ये तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण या प्रदोष काळामध्येच भगवान महादेवांची पूजा केली जाते. तर आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. तर पहा, गंगाजल हे देखील पवित्र असतं आणि श्रावण महिना हा देखील पवित्र असतो आणि भगवान शिवशंकरांना गंगाजलाने अभिषेक करणं हे अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे भक्तांच्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. जर तुमच्याकडे गंगेचं पाणी असेल तर ते टाका, नसेल तर जिथे पूजा साहित्य मिळतं तिथून गंगाजलची बॉटल आणायची आहे आणि एक चमचाभर गंगाजल तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक फळ घ्यायचं आहे, जे म्हणजे डाळिंब पिकलेलं घ्या किंवा तुम्ही हिरवं डाळिंब घ्या तरी पण चालेल. तर एक तुम्हाला चांगलं पाहून डाळिंब जे आहे तर ते फळ घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक बेलपत्र जे आहे तर ते घ्यायचं आहे. पांढरी फुलं असतील तर ती पण घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हा उपाय आपल्याला महादेवांच्या मंदिरातच करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर हे जल सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि त्यानंतर हे जल आपल्याला दोन्ही हाताने शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं असतील तर ती अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर हे डाळिंबाचं फळ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेला जप करायचा आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या सुरू आहेत किंवा तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे जे फळ आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता हे फळ अर्पण करताना जर त्या फळाला पान असेल म्हणजे देठाला जर पान असेल तर त्याच्यासहित तुम्ही हे फळ अर्पण करण्याचा प्रयत्न करा, नसेल तर तुम्ही फक्त फळ अर्पण केलं तरीही चालेल. आता हे फळ अर्पण केल्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जेव्हा तुम्ही हे फळ अर्पण करता तर तेव्हा तुमची इच्छा व्यक्त करता तेव्हा तुमची इच्छा निश्चितच पूर्ण होते. डाळिंबामध्ये जे दाणे असतात ज्या प्रकारे एकमेकांना ते घट्ट चिकटून असतात त्याचप्रमाणे आपण जेव्हा ते फळ शिवलिंगावरती अर्पण करत असतो तर तसेच आपल्या कुटुंबामध्ये जे सदस्य असतात तर ते सुद्धा एकमेकांना धरून राहतात आणि घरामध्ये सतत होणारे जे वादविवाद मतभेद आहेत तर ते सुद्धा निघून जात असतात. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये सोमवारी शिवलिंगावरती आवर्जून डाळिंबाचं फळ जे आहे तर ते अर्पण करावं आणि म्हणून तुम्हाला हा देखील उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता यानंतर जो उपाय तुम्हाला मी सांगितला तर तो तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक मी उपाय सांगणार आहे तर तो पण तुम्ही फक्त श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ घ्या.
कुठेही तुटलेला फुटलेला असा घेऊ नका. त्यानंतर हे तांदूळ जे आहेत तर ते घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ते तांदूळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या हाताची मूठ घट्ट बंद करायची आहे आणि मनोमन तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर हे पाच तांदळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती पाच ठिकाणी अर्पण करायचं आहे. त्यामधला पहिला तांदूळ जो आहे तर तो जिथे गणपती बाप्पांचं स्थान आहे शिवलिंगावरती तर तिथे पहिला तांदूळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरा तांदूळ हा तुम्हाला भगवान कार्तिकेयांना अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांचे हे भाऊ आहेत तर त्यांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर तिसरा तांदूळ जो आहे तर तो तुम्हाला देवी अशोक सुंदरीला अर्पण करायचा आहे. तिसरा तांदूळ तुम्हाला माता पार्वती आणि चौथा तांदूळ हा तुम्हाला शिवलिंगावरती म्हणजे भगवान शिवांना अर्पण करायचा आहे. आता शिवलिंगावरती हे पाच तांदूळ तुम्हाला अशा पाच ठिकाणी अर्पण करायचे आहेत. त्यानंतर अर्पण केल्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एक एकवीस वेळेला जप करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला श्रावण सोमवारी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.